नमस्कार मित्रांनो, आज पश्चिम महाराष्ट्र केसरी मैदानात क्वार्टर फायनलसाठी पात्र झालेला नंदी आपण बघतोय. आज त्याची छोटीशी मुलाखत घेतोय लोणावळा एक्सप्रेस हरण्या. दादा, परिचय सांगा नंदीचा आणि तुमचा सुद्धा.
माझं नाव प्रसाद डाकोळ. बैल आपला लोणावळा एक्सप्रेस हिंद केसरी हरण्या नितीन शेठ शेलार जेवरवाडी यांचा हिंद केसरी हरण्या.
कोण होता आज पायरा?
आज मावळ किंग गरुडा.
मावळ किंग गरुडा. कसं नियोजन जुळून आलं होतं?
आता नियोजन तो पण बैल पळवतो, आपला पण बैल पळतोय आणि एकाच तालुक्यातले आम्ही हे त्यामुळे पायरा केला तालुक्यातल्या तालुक्यात.
कोणत्या सेमीमध्ये गाडी पळाली?
5 नंबर सेमी.
5 नंबर सेमीमध्ये. आणि आज गुलाल प्राप्त झाला. याच्या आधी कुठे गुलाल घेतलाय?
ह्याच्या आधी बैलाचे लय गुलाल आहेत.
Okay okay. आणि बैलाचे गुलाल आहेत, परंतु पायऱ्यासाठी अडचणी होतात का?
पायऱ्यासाठी ज्यावेळेस आपला बैल पळत होता त्यावेळेस आपण ज्यांना ज्यांना एक नंबर होत नव्हतं त्यांना त्यांना एक नंबर करून दिलं. आणि आज आपल्या बैलाची थोडी वेळ खराब होती, ज्यांना आपण एक नंबर करून दिलं त्यांचे बैल मागितला त्यांनी पण आपल्याला बैल दिला नाही.
कोणत्या कोणत्या नामांकित मैदानामध्ये राहिला आहे?
तसा नामांकित मैदानांमध्ये माळशिरसला राहिला आहे, पठारवाडी राहिला आहे, बरेचसेच मैदान राहिला आहे.
माळशिरसला. आणि खरेदी कुठली आहे?
खरेदी घरचा बैल आहे.
घरचंच बैल आहे, घरचं. ठीक आहे. मग सर्व तुमची टीम आहे.
हा.
आणि दादा, मग आता हा जो पायरा झाला, हा पायरा ह्याच्या आधी गाडी पळाली होती का?
नाही नाही, ह्याच्या आधी नाही पळालेली गाडी,
पहिल्यांदाच पायरा झाला, म्हणजे ही गाडी यापुढे दिसेल.
हा.
आणि आता क्वार्टर फायनलसाठी गाडी पात्र झाली तर तुम्हाला पुन्हा कॉल येणारच, कारण गाडीने 2 नंबरमध्ये गाडी उतरली आहे. तर कोणाला आता पैरे देणार तुम्ही?
आता ज्यांनी आपल्याला वाईट वेळेत बैल दिले त्यांना आपण 100% बैल देणार, पण ज्यांनी आपल्याला वाईट वेळेत बैल नाही दिला त्यांना आपण बैल नाही देऊ शकत.
हां, आणि दादा, आता वायदी हा बैलगाडी क्षेत्रामध्ये प्रमाण वाढत चाललं आहे, त्याच्याबद्दल काय बोलाल आणि तुम्हाला अडचणी आल्यात का वायदीबद्दल?
वायदेबद्दल काय बोलायचं, जे मोठे मोठे गाडा मालक आहेत ते वायदेशिवाय पळत नाही.
2-3 गाडा मालक असे की त्यांना आम्ही फोन केलाय, पण ती म्हणजे एवढा मोठी वस्तू असून आपल्या आपला बैल एवढा पळत असून की आपल्या का वायदी मागतात.
बरोबर.
मग आम्ही पण हा विचार करतो की आपला बैल एवढा पळतोय, मग आपण का कुणाला वायदी द्यायची?
गरीबाचा बैल घेऊन चर्चेत काढलेलं ते कधी पण चांगलं.
बरोबर. याच्या आधी
म्हणजे याच्यासाठी आम्हाला एक नंबरची आस नाही, फक्त आमचा गुलाल झाला ना एवढा आमच्यासाठी नाही.
बरोबर. आता विरकवडी हिंदकेसरी मैदानात नियोजन आहे का?
100% हा,
17 तारखेला होणार आहे. पायरा झाला आहे?
पायरा झालेला
पायरा नाही झाला.
हां, ओके.
नाही, पण करू 100%.
आणि दादा, काय मेहनत असते, कारण आपण बघायला गेलो तर बैल पण टॉपला पळतोय, टीम पण पूर्ण सपोर्ट करते, परंतु पायऱ्याला अडचणी होतात, असं हे बैलगाडी क्षेत्र झालं आहे. तर कसं फेस करताय आता पुढील जे प्रॉब्लेम येतात त्यांना?
आता काय पुढील जे प्रॉब्लेम होते ते प्रॉब्लेमला सामोरे जायचं, बाकी काय नाही.
बरोबर. ठीक आहे दादा, धन्यवाद एवढा वेळ दिल्याबद्दल. आणि नक्कीच यापुढे तुमचा नंदी गुलालात राहो हीच इच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.